नमस्कार, नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशी चमचमीत झणझणीत अशी ही भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, ब्रेडबरोबर, पावाबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, 2 पातळ उभे चिरलेले कांदे. कांदा हा उभा पातळ चिरून घ्यायचा म्हणजे पटकन असं तळला जातो. तर इथे आपण कांदा लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान लालसर परतवून झाल्यानंतर 2 पातळ उभे चिरलेले टोमॅटो, इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत त्याच्यामुळे आपण 2 टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा जेवढा घेणार तेवढाच आपण टोमॅटोचा वापर करणार आहोत, त्याच्यामुळे भाजीला छान अशी चव येते. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत. तर इथे मी छोट्या मोठ्या म्हणून 7 ते 8 लसूण पाकळ्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर इथे लसूण पाकळ्या जास्त वाटत असतील तर तुम्ही लसणाचा कमी वापर करू शकता. एक छोटा आल्याचा तुकडा. 1 मिनिटभर आपण आता आलं आणि लसूण आपण परतवून घेणार आहोत. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आपण परतवून झालेला आहे. इथे आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यामध्ये आपण धणा जिरा पावडर 1 चमचा, पावभाजी मसाला इथे आपण 1 चमचा वापरणार आहोत. रंग छान येण्यासाठी आपण इथे 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत आणि अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे लाल तिखट मिरची पावडर वापरणार आहोत अर्धा चमचा. तर इथे लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडरचा वापर केलेला आहे. चिमूटभर हिंग. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण मसाले परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतवून घेणार आहोत. कांदा टोमॅटो आपण इथे परतवून झालेला आहे आणि आता हा पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता हा मसाला आपण असाच वाटून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करून हा मसाला बारीक असं वाटून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतरच मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, म्हणजे छान असं बारीक असं वाटलं जाईल. तर इथे आता मसाला छान बारीक असं वाटून झालेला आहे. तर इथे आवडीनुसार मिक्स भाज्या आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. ज्या कढईमध्ये आपण मसाला तयार करून घेतला त्याच कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम करून झाल्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो आपण तेलावर परतवून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतवून घेणार आहोत. तेलामध्ये हा मसाला आपण छान परतवून घेतला म्हणजे तेल सुटेपर्यंत, तर मसाल्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि भाजी छान चवीला तयार होते.
1 ते 2 मिनटं आपण मसाले छान तेलामध्ये परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता जे मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, अर्धी वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे आणि हा मसाला आपण पाण्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. 1 ते 2 मिनटं आपण हा मसाला छान परतवून झालेला आहे आणि आता आपण वाफवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या आपण आता ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. भाज्या ह्या वाफवून घ्यायच्या म्हणजे पटकन अशा शिजल्या जातात. इथे मिक्स भाज्यांमध्ये तुम्ही आवडीनुसार तुमच्या भाज्या वापरू शकता. फ्लॉवर, मटार, बटाटा, गाजर किंवा फरसबी अशा भाज्या तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण भाज्या वाफवून घेतल्या, त्याच्यामुळे आता फक्त ग्रेव्हीमध्ये भाज्या व्यवस्थित अशा आपण मिक्स करून घेणार आहोत. नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे आपण कसुरी मेथीचा वापर करणार आहोत. कसुरी मेथीमुळे छान अशी चव येते आणि चवीनुसार मीठ. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे पावभाजी मसाल्याचा वापर करा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. मिठाचा वापर केल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेणार आहोत. भाजीमध्ये आता मीठ मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे थोडी रस्सा भाजी तयार होईल. कारण थंड झाल्यानंतर ही भाजी साधारण घट्ट रस्सा होतो, तर त्याच्यामुळे आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. म्हणजे ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, ब्रेडबरोबर, भाताबरोबर किंवा अगदी भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर इथे आपण अर्धी वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर भाज्या आपण वाफेवर शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे इथे पाण्याचा जास्त वापर न करता कमी पाण्याचा वापर करा. 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून स्लो गॅसवर भाजी छान वाफवून घेणार आहोत. तर इथे 5 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर इथे आपली ही भाजी छान तयार झालेली आहे. झणझणीत चमचमीत अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.